यानंतर एक मोठी बातमी समोर येते आहे. Nilesh चव्हाणच्या विरोधामध्ये लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. हवाई मार्गानं तो परराज्यामध्ये पळून जाऊ नये यासाठी ही नोटीस जारी करण्यात आलेली आहे. कारण Nilesh Chavan याच्या मागावरती पोलीस आहेत. गेल्या काही दिवसांपासून तो फरार आहे. त्याच्या कुटुंबियांची चौकशी सुद्धा पोलिसांनी केलेली होती. त्याच्या घरात छापा टाकून काही वस्तू सुद्धा जप्त केलेल्या आहेत. मात्र Nilesh Chavan कुठे आहे, त्याला देखील या वैष्णवी हत्या प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यात आलेला आहे. मात्र तो परराज्यामध्ये पळून जाऊ नये यासाठी Nilesh चव्हाणच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आलेली आहे. इतर हवाई मार्गाने सुद्धा तो परराज्यामध्ये पळून जाऊ नये यासाठी ही नोटीस जारी करण्यात आली आहे. Nilesh Chavan विरोधात लुकआउट नोटीस. तो पुण्याच्या आसपास काही किलोमीटरवरती असल्याचा पोलिसांना अंदाज होता आणि आता तर त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. त्यामुळे आता प्राथमिकता Nilesh चव्हाणला ताब्यात घेण्याची. या संदर्भात माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांच्याकडनं. गोविंद, काय अपडेट?
श्वेता, अत्यंत महत्वाची ही माहिती आहे. खरं तर News18 लोकमतनी थोड्या वेळापूर्वीच आपण सांगितलं होतं की Nilesh Chavan जो आहे तो देशांतर्गत कुठेही पळून जाऊ नये यासाठी म्हणून त्याच्या विरोधामध्ये लुकआउट नोटीस जारी करण्याची प्रक्रिया बावधन पोलिसांनी सुरू केली होती. सीआयडीला आधी हे कळवलं जातं आणि त्यानंतर त्यांच्याकडनं जे तांत्रिक गोष्टी आहेत त्या पूर्ण झाल्यानंतर, प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुणे विमानतळ पोलिसांना या संदर्भात आणि एअरपोर्ट अथॉरिटी ज्या ज्या सुरक्षा आहेत तिथे हे सगळ्या ठिकाणी कळवलं जातं आणि तिथून Nilesh चव्हाणचे सगळे डिटेल त्यांना पाठवले जातात. अशा या सगळ्या जो व्यक्ती आहे वर्णनाचा तो जर दिसला तर त्याला तात्काळ तिथल्या तिथे स्थानबद्ध करावं असं त्या नोटीसमध्ये स्पष्ट उल्लेख असतो. आणि त्यामुळे आता Nilesh चव्हाणच्या हवाई मार्गाने बाहेर जाण्याचे सगळे मार्ग देखील या निमित्तानं बंद झाले. News18 लोकमतच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा आपण सांगूयात की Nilesh Chavan जो आहे तो मागील 5 दिवसांपासून फरार आहे. त्याच्यावर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतंत्र गुन्हे दाखल आहेत. हगवणे यांच्या गुन्हेगारी कृत्यात त्याचा सहभाग आहे असावा म्हणून देखील पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सह आरोपी केलेले आहेत. त्यामुळे Nilesh Chavan ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस अनेक प्रश्नांची उकल होणार आहे. वैष्णवीचा मृत्यूसाठी कोण कोण कारणीभूत आहे, तिचा जो छळ होत होता त्याच्यामध्ये Nilesh चव्हाणचा काही सहभाग होता का, वैष्णवीच्या बाळाला त्यांनी ज्या पद्धतीने त्याचा छळ केला त्या संदर्भातही त्याची चौकशी आणि त्या संदर्भातले गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर हगवणे आणि चव्हाण यांना संघटित गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य त्यांनी केलं म्हणून मोका अंतर्गतही त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. मात्र या घडीची श्वेता सगळ्यात महत्वाची बातमी, Nilesh चव्हाणच्या विरोधात बावधन पोलिसांनी जी लुकआउट नोटीस आहे ती जारी केली आणि त्याचे बाहेर जाण्याचे सगळे मार्ग देखील आता बंद केले आहेत.
बरोबर.
त्यामुळे आता एकतर शरण येणे किंवा पुणे पोलीस जे मागावर आहेत, पिंपरी चिंचवड जे मागावर आहेत त्यांना तो मिळून येते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागतंय.
बरोबर.
श्वेता.
गोविंद, या सगळ्याकडे लक्ष असेलच. धन्यवाद या माहितीसाठी.
तर वैष्णवीच्या 9 महिन्यांच्या बाळाचा ताबा घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवणाऱ्या गुंड निलेश चव्हाणचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. त्याच्या घराची झाडाझडती घेतली गेली, मात्र तो काही सापडला नाही. Nilesh Chavan विरोधात आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याचा पिस्तुलाचा परवाना सुद्धा रद्द केलाय.
निलेश चव्हाणच्या अडचणीत वाढ, दहशतीसाठी बंदुकीचा वापर. निलेश चव्हाणच्या बंदुकीचा परवाना रद्द. vaishnavi hagwaneच्या आत्महत्येनंतर हगवणे कुटुंबियांसोबत आणखी एक नाव चर्चेत आलंय, ते म्हणजे निलेश चव्हाणचं. याच निलेश चव्हाणच्या अडचणी वाढल्या आहेत. vaishnavi hagwane हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाण विरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचसोबत रक्ताचं नातं नसतानाही वैष्णवीचं बाळ नेऊन त्याचे हाल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच निलेश चव्हाण विरोधात बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणीही गुन्हा यापूर्वीच नोंदवला गेलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो पसार झालाय.
आणि कायद्यानुसार जे बंधनकारक आहे, आरोपीला संधी देतो आपण BNSS प्रमाणे आणि त्या संधीप्रमाणे त्यांना ते नोटीस इश्यू केलेली आहे. त्याच्या घरात ते जे त्याचे बंधू आहेत त्यांना नोटीस दिलेली आहे ते घरी नसल्यामुळे, आणि जर चौकशीला त्यांनी कोऑपरेट नाही केलं तर पुढची कारवाई जी आहे, पुढची स्टेप ते पोलीस नक्की याच्यामध्ये करेल.
पण आता पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणकडे असलेल्या पिस्तुलाचा परवाना रद्द केलाय. खरं तर निलेश हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा, त्याच्यावर गुन्हा दाखल असतानाही त्यानं पिस्तुलाचा परवाना मिळवला होता. निलेशला हा परवाना कसा मिळाला ते आता उघड झालंय. निलेश चव्हाणवर जून 2022 मध्ये गुन्हा दाखल झाला होता, पण नोव्हेंबर 2022 मध्ये पुणे पोलिसांनी त्याला शस्त्र परवाना दिला. त्यापूर्वी पुणे ग्रामीण पोलीस आणि पुणे जिल्हाधिकारी यांनी परवाना नाकारला होता. आता इथे एंट्री होते पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांची. अतिरिक्त पोलीस आयुक्त असताना सुपेकरांनी निलेश चव्हाणला हा शस्त्र परवाना दिला होता.
याच्या पूर्वीच याच्यावरती एक NC 2009ची NC आहे वारजे पोलीस स्टेशनला. तसेच ड्रंक अँड ड्राईव्हची त्याच्यावर केस आहे हिंजवडी पोलीस स्टेशनला. 2022ला त्याच्यावरती एक गुन्हा दाखल आहे 377, 376 against his wife. तर हे सर्व त्याचं बॅकग्राऊंड आहे, त्याचं पूर्वीची पार्श्वभूमी आहे.
पोलिसांचा शस्त्र परवाना मिळाल्यामुळे निलेशला जणू गुन्हे करण्याचं लायसन्सच मिळालं. वैष्णवीच्या लहान मुलाचा ताबा घेण्याकरता वैष्णवीचे नातलग जेव्हा निलेश चव्हाणच्या घरी गेले तेव्हा निलेशनं त्यांना बंदुकीचा धाक दाखवून धमकावलं होतं. या प्रकरणी निलेश चव्हाण विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच पोलीस त्याच्या मागावरही आहेत.
जे आमचे CP पुण्याचे त्यांच्या अंडर येणारा एरिया आहे, तिथल्या एकाचं लायसन आहे. जो चव्हाण ज्यांनी त्यांना रिव्हॉल्वर दाखवलं तो, त्यालाही ताबडतोब पकडण्याच्या करता आता मी सीपीला इथनंच फोन लावलेला होता, तिथं टीम वाढवायला सांगितल्या आणि त्याचं पण डोकं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चाललेलं दिसतंय, ते मित्रपरिवार दिसतंय.
पुणे पोलिसांकडून निलेश चव्हाणच्या घरी छापेमारी करण्यात आली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी त्याच्या लॅपटॉपसह काही इतर वस्तूही जप्त केल्या आहेत. तर निलेशच्या कुटुंबियांचीही पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
जे आहेत त्या आपण काही हाऊस सर्च घेतलेला आहे आणि त्या स्पॉट पंचनामा पण केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी आपण नंतर टेक्निकल अनालिसिस करून त्या पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये तपासाकामी आपण सीज करत आहोत.
ते काही लॅपटॉपमध्ये काही फुटेज देखील आहे, तो काढायचा प्रयत्न होतो पण ते लॅपटॉपचं पासवर्ड मिळत नाही.
ते सगळ्या गोष्टी आपण पोलीस टेक्निकली सगळ्या गोष्टी पूर्ण करतो.
निलेश चव्हाणवर त्याच्या पत्नीचा छळ केल्याचाही आरोप आहे. पोलिसांच्या तपासात त्याच्याविषयी आणखी काही कारनामे उघड होण्याची शक्यता आहे. Bureau report, News18 Lokmat.